अध्यक्ष महोदय, माननीय गृहनिर्माण मंत्री अतिशय अग्रेसिव्हली काम करतायत. त्यांनी घोषित पण केलं की ॲमनेस्टी स्कीम आम्ही आणतोय. मागच्या आठवड्यात सुद्धा आपण एका प्रश्नावर उत्तर देताना सांगितलं आणि मला वाटतं ते एक साधारणतः 150 वगैरे इमारतींसाठी ही प्रोजेक्टसाठी 500 प्रोजेक्टसाठी ही ॲमनेस्टी स्कीम आहे. अतिशय धाडसी पावले, यात काहीच शंका नाही. परंतु Mumbai शहरामध्ये केवळ 500 योजना रखडलेल्या नाही आहेत अध्यक्ष महोदय. शेकडोनी या ठिकाणी अशा झोपडपट्टीचे पॉकेट्स आहेत जे पुनर्विकासाची वाट पाहत आहेत. अध्यक्ष महोदय, हा सगळा प्रकार याच्याकडे चांगले विकासक झोपडपट्टी पुनर्वसनाकडे का फिरकत नाहीत याचा सुद्धा आत्मपरीक्षण कधी ना कधीतरी गृहनिर्माण खात्याने करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराचा अड्डा बनलेला आहे, चांगले विकासक तिकडे येऊ इच्छित नाहीत आणि त्यामुळे कुठेतरी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या आतमधल्या निर्णय प्रणाली, निर्णय प्रक्रिया, तिथले भ्रष्टाचार ह्या सर्वाकडे कठोरतेने हे सरकारने त्याच्याबद्दल पावलं उचलली पाहिजेत, तर चांगले विकासक हे झोपडपट्टी पुनर्विकासाकडे च्या दृष्टीने येतील. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा या ठिकाणी उल्लेख केला की ॲनेक्शर 2 90 दिवसाच्या आत द्या. योगेश सागरांनी त्याचा उल्लेख केला. ॲनेक्शर 2 वरचा जो खर्च आहे ब्लॅकमध्ये होणारा तो जर का आपण कमी केला, संपवला, तर निश्चितपणे ॲनेक्शर 2 ला काय एक कागद तर बघायचा आहे, पण तो एक कागद बघण्यासाठी सुद्धा जो वेळ लागतो तो विकासकाला पैसे गोळा करायला लागतात, त्याच्यामुळे वेळ लागतो. आणि त्यामुळे मंत्री महोदय, आणखीन एक मुद्दा फक्त उभ्या उभ्या तुम्हाला सांगतो. एक चांगला निर्णय आपण घेतला की रिहॅब सदनिका ह्या आता 5 वर्षानंतर आपल्याला विकता येतील, अशा पद्धतीचा आपण निर्णय 2.5 वर्षानंतर, अतिशय अभिनंदनास पात्र असा हा निर्णय आहे. मी आपले त्याच्याबद्दल आभार मानतो. आणखीन एक गोष्ट त्यात करण्याची आवश्यकता आहे. ॲनेक्शर 2 झाल्यानंतर झोपडी विकता येत नाही. ॲनेक्शर 2 व्हायच्या अगोदर झोपडी विकत घेता येते आणि त्यांना ट्रान्सफर केसमध्ये आपण त्यांना पात्र करतो. ॲनेक्शर 2 झाल्यानंतर मात्र झोपडं विकता येत नाही. ॲनेक्शर 2 झाल्यानंतर सुद्धा वर्षानुवर्ष योजना सुरू होत नाही. अशा परिस्थितीमध्ये अनेक लोकांची अडचण होते. त्यामुळे ॲनेक्शर 2 झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अशी काहीतरी एक मुदत ठेवा, वर्ष 2 वर्ष, की त्याच्यानंतर आपल्याला हा परवानगी देता येईल.
तुमच्या प्रश्नाला लगेच उत्तर देतो. आपण निर्णय असा घेतलाय की झोपडी पडली म्हणजे पुनर्वसनासाठी आणि विकासासाठी पडली, पाडली की त्याच्यानंतर ती झोपडी 2.5 वर्षात त्याला विकता येईल. ॲनेक्शर 2 झाल्यावरच पाडतो ना.
साहेब असं आहे, आपल्याला सुद्धा साहेब असं आहे की अनेक्शर 2 बनल्यानंतर ती फाईल विकायला तो आधीचा विकासक फिरत राहतो, त्याला नवीन विकासक मिळत नाही. यात वर्षानुवर्षे अनेक वेळ जातो.
परत एक तुम्हाला उत्तर देतो की ह्याच्या पुढे विकासकाला एकदा त्यांनी एनरोलमेंट केलं म्हाडामध्ये, आपल्या SRA मध्ये, की त्याला without permission of SRA त्याला कुठलंही स्कीम विकता येणार नाही.
तरी साहेब अनेक्शर 2 झाल्यानंतर जर का त्या डेव्हलपरनी बांधलीच नाही बिल्डिंग तर त्याचा प्रश्न कायम राहतो. धन्यवाद, आपण थांबलात, आपण परत आलात त्याच्याबद्दल.